नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज दिनांक 13 जानेवारी. आज आपण दिवसभरात घडलेल्या automobile क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. mahindra या लोकप्रिय कंपनीने आपले नवीन कारचे मॉडेल लॉन्च केले आहे. mahindra कंपनीने XUV 400 facelift launch केली आहे. XUV 400 प्रोची डिलिव्हरी 1 फेब्रुवारीपासून सुरू होईल. नवीन कारचे बुकिंग 12 जानेवारीपासून सुरू होणार आहे. या कारमध्ये ग्राहकांना अनेक आकर्षक फीचर्स आणि अपडेट्स तसेच सेफ्टी फीचर्स देखील मिळतील. या गाडीची किंमत 15 ते 17 लाख रुपयांदरम्यान असण्याची शक्यता आहे. तर ग्राहक 21,000 रुपये भरून या गाडीचे बुकिंग करू शकतील. तसेच टाटा मोटर्स या देशातील लोकप्रिय वाहन कंपनीने नुकत्याच आपल्या इलेक्ट्रिक tatapunch या मॉडेलबद्दल खुलासा केलाय. मायक्रो SUVचे इलेक्ट्रिक व्हर्जन हे नवीन EV specific आर्किटेक्चरवर आधारित आहे. नवीन EV Tata पंचचे बुकिंग सुरू झाले असून ग्राहक 21,000 रुपये टोकन रक्कम देऊन या गाडीचे बुकिंग करू शकतील. EV Tata पंचच्या किमतीबद्दल अजून अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र काही रिपोर्टच्या माहितीनुसार त्याची किंमत 12 ते 14 लाख रुपये इतकी असण्याची शक्यता आहे. तसेच तिसरी महत्त्वाची घडामोड म्हणजे kia कंपनीने डिसेंबर 2023मध्ये kia sonet facelift हे मॉडेल जागतिक स्तरावर लॉन्च केले होते. आता हे मॉडेल भारतात देखील लॉन्च करण्यात आले आहे. याची डिलिव्हरी ग्राहकांना जानेवारीच्या मध्यानंतर मिळण्यास सुरुवात होऊ शकते. सोनेट फेसलिफ्ट मॉडेलमध्ये kia कंपनीने काही कॉस्मेटिक बदल केले आहेत. तसेच ग्राहकांना अधिक नवीन फीचर्स आणि अपडेट देखील कंपनीने यात ग्राहकांना दिले आहेत. नवीन kia sonet फेसलिफ्टची किंमत 8 लाख ते 16 लाख रुपयांदरम्यान असण्याची शक्यता आहे. तर या होत्या automobile क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूयात नवीन ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.